यानंतरची बातमी बीडमधून आहे. काही दिवसांपूर्वी सात हजार रुपये क्विंटल असलेल्या कापसाचे भाव अचानक साडेसहा हजार रुपये क्विंटलवरती आलेत. कापसाला जास्त भाव मिळावा या हेतून शेतकऱ्यांनी घरातच साठवून ठेवलेला कापूस विक्रीसाठी बाहेर काढला. मात्र कापसाची आवक अचानक वाढल्यामुळे कापसाच्या किमतीमध्ये मोठी घट झाली. सध्या कापसाला साडेसहा हजार रुपये प्रति क्विंटल भाव मिळतोय. त्यातच केंद्र सरकारनं बाहेरच्या देशातून कापूस आयात केल्यामुळे कापसाचे दर कमी झाले असून शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होणार आहे. गोविंद शेळके आपल्याला अधिक माहिती देतील या सगळ्या संदर्भात. गोविंद, अधिक भाव मिळावा म्हणून शेतकऱ्यांनी कापूस साठवून ठेवला खरा, पण बाजारात आल्यानंतर उलट चित्र पाहायला मिळतंय, भाव कमी होत आहेत. काय अडचण आहे शेतकऱ्यांची?
निश्चितपणे शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये अत्यंत वाईट गोष्ट आहे, कारण आपण बघतो की एकीकडे बाजारामध्ये असलेल्या भाजीपाल्याला कवडीमोल भाव मिळतोय, त्यावेळी कापसासारखं पीक जे मागच्या वर्षी बारा हजार रुपये क्विंटलवरती कापूस गेला होता, यावर्षी सुरुवातीच्या काळात दहा हजार रुपये क्विंटल होता. शेतकऱ्यांना अपेक्षा होती की यापेक्षा कदाचित कापसाला भाव पुढे मिळतो का, मात्र त्या कापसाचा भाव आपण बघतो की दर महिन्याला उतरत गेला, तो अगदी आठ हजार, साडेआठ हजार, नऊ हजारापर्यंत गेला, सात हजारापर्यंत कापूस होता आणि कालचा भाव तर अगदी साडेसहा हजार रुपयावर येऊन ठेपलाय. एकीकडे केंद्र सरकारनं मोठ्या प्रमाणात कापसाची आयात केली आणि त्याचा परिणाम इकडे मार्केटवर होताना पाहायला मिळतोय. त्यामुळं आणखी शेतकऱ्यांनी घरामध्ये कापूस ठेवलेला आहे, ज्यांच्या घरामध्ये कापूस आणखी शिल्लक आहे अशा शेतकऱ्यासमोर तर हा मोठा प्रश्न आहे की आता या कापसाचं करायचं काय, कारण इथून पुढे जर असेच भाव उतरत गेले तर हा कापूस विकणं शेतकऱ्याला परवडणार नाही. त्यामुळं जे इतर पिकाच्या संदर्भात झालंय ते सुद्धा कापूस उत्पादक शेतकऱ्याच्या संदर्भात होताना सध्या पाहायला मिळत आहे.
निश्चित.